मी रक्षा अमोल गवणे, वर्ग दहावीची विद्यार्थिनी, महात्मा गांधी विद्यालय खैरगाव देशमुखमध्ये शिकत असून माझे मार्गदर्शक शिक्षक पुरुषोत्तम बाराते सर आहे. माझ्या मिलेथॉन दोन हजार पंचवीसच्या आर्ट प्रोजेक्ट हा वोकल टू लोकल वरती साजरा करण्यात येत आहे. प्रोजेक्ट बनवण्यासाठी सहा जण उपस्थित झालो होतो. संस्कृती राठोड, साक्षी जुमनाके, समंत मल्लेलवार, तन्वी जाधव, अर्पिता नैता. लोकरपासून आपल्याला विविध वस्तू बनवता येतात. जर आपण वस्त्रांचा विचार केला तर स्वेटर, टोपी, हातमोजे, घरगुती सामान पण बनवता येतात, जसे किचन बास्केट, दागिने, शो पीस, आर्ट पीस. लोकरपासून वस्तू बनवत असताना विविध समस्या पण येतात. लोकरच्या तं तंतू खडबडीत असू शकतात, त्यामुळे खाज वगैरे होऊ शकते. लोकरचा धागा जाड आणि क कडक असल्यामुळे विणाकामात अडचणी येऊ शकते. जर लोकर ताण लावून किंवा घट्ट विणला नसेल तर वस्तू खराब दिसू शकते आणि विणकाम शिकताना सुद्धा अडचणी येतात. म्हणजेच लोकर कसा विणायचा हे समजत नाही. विणकामातून आपल्याला उद्योग व व्यावसायिक करता येते व त्यात जास्तीत जास्त महिला सहभागी होऊन सक्षम बनू शकतात.
आमच्या घरचे ऐकत नाही करत.
लोकरपासून आपल्याला निसर्गात काही धोकाही नसेल आणि या विणकामात विविध डिझाईन बनू शकतात. या वस्तूंचा वापर आपण घर सजावटीत सुद्धा करतो. धन्यवाद.